भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी पहाटेच स्वामी समर्थ अक्कलकोटचे बाहेर पडले त्यांचे सेवेकरी त्यांच्याबरोबर होते दत्तजयंतीचा उत्सव स्वामींची महापूजा करून साजरा करायचा असे खरे तर त्यांच्या परमभक्तांनी अगोदरच सरळून ठेवले होते परंतु स्वामी पहाटेच अक्कलकोटच्या बाहेर पडले हे ऐकून त्यांचे मन कट्टू झाले तरी त्या परमभक्तांनी ठरवले की स्वामी कुठे असोत आपण त्यांचा शोध घ्यायचा म्हणून ते सुद्धा अक्कलकोटच्या बाहेर पडले काही अंतर चालून गेल्यावर त्या परमभक्तांना स्वामी एका वडाखाली वसलेले दिसले ते धावत धावत गेले आणि स्वामींपाशी स्तब्धपणे उभे राहिले स्वामींच्या भोवतीचा भक्तांचा जथा आता वाढला होता स्वामी जागेवर उठले आणि पुन्हा चालू लागले सेवेकरी आणि परमभक्त स्वामींच्या पाठोपाठ चालू लागले सकाळपासून चालत चालत स्वामी कुठे जात आहेत याचा कुणालाच स्थांग पत्ता लागत नव्हता स्वामी कुणा अज्ञात भक्तांचा शोध घेत आहेत हे मात्र त्यांच्या व्याकुळ डोळ्यांकडे पाहिल्यावर भक्तांना जाणवले संध्याकाळ दाटून आली रात्र कोंदाटू लागली वरले आभाळ नक्षत्रांनी गच्च भरले मार्गशीर्ष पौर्णिमेचे लख चांदणे पसरले भक्तांच्या लक्षात आले स्वामींचे तेज असे काही फाकू लागले आहे की पौर्णिमेचा चंद्र आकाशात उगवला आहे की पृथ्वीवर उगवला आहे असा संभ्रम पडू लागला अचानकपणे चार कुत्री आणि एक गाय स्वामींच्या भोवती फिरू लागली स्वामी स्तब्ध उभे राहिले इतक्या समोरून एक दत्तभक्त गोसावी येताना लोकांनी पाहिला त्याला पाहताक्षणी स्वामींचे डोळे लकाकले स्वामी त्याचा शोध घेत होते तो गोसावी स्वामींना पाहून धावत धावत आला आणि स्वामींच्या चरणावर आपले मस्तक ठेवून आनंदाश्रूंनी त्यांचे चरण गोसाव्याने धुतले त्याने मान वर करून पाहिले साक्षात श्री दत्तप्रभू आपल्यासमोर उभे आहेत ह्याची त्याला खात्री पटली त्या गोसाव्याची तपश्चर्या आज पूर्ण झाली होती आणि दत्तजयंतीच्या या शुभमूर्ताच्या वेळेला पौर्णिमेच्या साक्षीने स्वामींनी केवळ गोसाव्यालाच श्री दत्तात्रयाच्या रूपात दर्शन दिले नव्हते तर आपले सेवे करी आणि परमभक्त यांनासुद्धा श्री दत्तात्रयांचे दर्शन घडवले होते स्वामींच्या जटेतल्या गंगेने तो गोसावी चिंब भिजला स्वामींचे कृपाशीर्वाद त्याला मिळाले होते त्याची तपश्चर्या फळाला आली होती असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ